पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ या विद्यापीठाच्या कुलगुरूंना आत्ताच आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे. सध्या विद्यापीठाशी संलग्न विविध विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचे निकाल हे प्रलंबित आहेत. त्याच्यामध्ये काही लोकांचे रिकाउंटिंग आहेत, काही लोकांचे रिव्हॅल्युएशन आहे, तसेच काही लोकांचे प्रोव्हिजनल सर्टिफिकेट्स हे प्रलंबित राहिले आहेत. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना खूप अडचणी येत आहेत. यासंबंधी आपण विद्यापीठाकडे पाठपुरावा करत असताना अनेक प्रकारच्या संगणकीय आणि तांत्रिक अडचणी आणि त्रुटी सांगून ते विद्यार्थ्यांना उडवाउडवी करत आहेत. त्याचबरोबर विविध महाविद्यालयाचे काढून पत्रव्यवहार झालेले आहे, परंतु महाविद्यालयांना देखील याचं अद्याप उत्तर मिळालेलं नाही. अर्थातच विद्यापीठ आणि महाविद्यालयाच्या ह्या सगळ्या गोंधळामध्ये विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. म्हणून यावर तातडीनं जर विद्यापीठाने कोणती कारवाई नाही केली, विद्यार्थ्यांचे प्रलंबित निकाल त्यांनी तातडीनं नाही लावले, तर याविरुद्ध मोठं आंदोलन छेडण्याचा इशारा या ठिकाणी आम्ही देतो आहे.